गणिताचा आहे ना स्थानिक किमतीवर येणारा एक वेगळा प्रश्न, तो फसवतो, काही जणांना चुकवतो, पण लय सोपा,
पटापट झटपट पटापट.
तेवढं लक्षात ठेवा. काय म्हटले तुम्हाला, एका संख्येमध्ये शतक, दशक आणि एकक स्थानी अनुक्रमे तीन, एक्स आणि सात हे अंक आहेत, तर त्यांच्या स्थानिक किमतीची बेरीज किती? ऑप्शन बघा काय आहे, दहा एक्स अधिक तीनशे, दहा एक्स अधिक तीनशे सात, शंभर एक्स अधिक तीनशे सात आणि शंभर एक्स अधिक तीनशे. फंडा तर इथेच आहे ना, गेम इथेच होतो, ऑप्शनमुळे गेम होतो. करायचं काय लय सोपं आहे, तुम्हाला माहिती आहे तीन गोष्टी, शतक, दशक, एकक. आमच्या डोक्यात ते असलं पाहिजे, शतक, दशक, एकक. शतक स्थानी किती संख्या असतात तुम्हाला माहिती आहे, किती अंक असतात? तीन असतात ना. त्या ठिकाणी काय म्हटले, शतक तीन. बघा शतक स्थानी तुमचा इथे तीन दिलाय, तीन गुणिले शंभर करून घ्यावं लागेल, म्हणजे शतक स्थानी आमचे किती येणार? शतकचे स्थानिक किंमत किती असणार आहे? तुम्हाला काय विचारलंय, स्थानिक किमतीची बेरीज विचारली. शतक स्थानी असणार आहे तीनशे स्थानिक किंमत. आता दशक स्थान म्हटलं की दशक स्थानी एक्स म्हटलंय, एक्स म्हणजे किती हो, इथे एक्स गुणिले दहा. दशक स्थानी काय असतं, दहाच्या पटीमध्ये असते ना काहीतरी, मग एक्स गुणिले दहा म्हणजे थोडक्यात किती येणार, दहा एक्स. आणि एकक स्थानी तर त्यांनी दिलंय सात, मग तुम्हाला ऑप्शन दिलंय, ऑप्शन बघून उत्तर द्यायचं. बघा दहा एक्स तुमचा स्वतंत्र लिहून घ्या, कारण त्याची काही या, याच्यात बेरीज होणार नाही, पण सात आणि तीनशे याची बेरीज होते ना, तीनशे सात आहे का ऑप्शन?
काढ. सगळ्यांनी इकडे लक्ष द्यायचं आहे, टेन्शन घ्यायचं नाही, डान्स करत राहायचं.